महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचे जेलरोड परिसरात सद्गुरुनगर येथे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस आणि इतर मित्र पक्षांच्या महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ जेलरोड परिसरातील सद्गुरुनगर येथे जनसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचं जंगी स्वागत यावेळी करण्यात आले. राजाभाऊ यांना आज लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ठिकठिकाणी राजाभाऊ यांना प्रचंड प्रतिसाद लाभत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. महायुतीकडून अजून कोणताही उमेदवार जाहीर झाला नसल्यानं आत्तापासूनच राजाभाऊ वाजे यांचं पारडं जड असल्याचं दिसून येत आहे. याचाच एक भाग म्हणून जेलरोडच्या सद्गुरुनगर भागात राजाभाऊ यांचा प्रचारार्थ जनसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या जनसंवाद मेळाव्याला जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार वसंत गीतेंसह संपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी प्रभाग सभापती प्रशांत दिवे, रंजना बोराडे, उपमहानगर प्रमुख सागर भोजने, रोशन आढाव, कुलदीप आढाव, काका पवार, योगेश नागरे, उमेश शिंदे, पंकज गाडगीळ, मयूर आढाव, कल्पेश बोराडे, विक्रम खरोटे, रवी कुमावत, केशव पोरजे, सुनील बोराडे, दिनकर आढाव, भारती ताजनपुरे, महिला आघाडीच्या सीमा डावकर, योगिता गायकवाड, सुवर्णा काळुंगे आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या जनसंवाद मेळाव्याप्रसंगी सागर भोजने यांनी सपत्नीक महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचं शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत केलं. या प्रसंगी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, प्रशांत दिवे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
अतिशय सोजवळ, मितभाषी आणि प्रत्येक कार्यकर्त्याची नाळ जोडणारा असा हा साधा माणूस आणि खऱ्या अर्थानं त्यांची बढती आता या नाशिकमध्ये नवनिर्वाचित खासदार म्हणून होणार आहे. यामध्ये तुमच्या आमच्या कोणाच्या मनात शंका येण्याचं काही कारण नाही. खर तर सुधाभाऊ, ही निवडणूक लागल्यापासनं सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, सर्व लोकांमध्ये उत्साह आहे का कधी एकदाची 20 मे तारीख येते आणि कधी आम्ही मतदानाला जातो आणि कधी आम्ही आमच्या शिवसेना पक्षाच्या उमेदवाराला कधी निवडून देतो, ही प्रत्येकाच्या मनामध्ये खऱ्या अर्थाने चाहूल निर्माण झाली आहे.
लोकांच्या काय अडचणी आहेत, समस्या काय आहेत, ते जाणून घेतल्यानंतर त्यांच्याकडनं ते कामं पूर्ण होण्याची इच्छा व्यक्त नागरिक करत असतात, मतदार करत असतात. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आपण एक खासदार त्या ठिकाणी निवडून दिला, आपण सर्वांनी मतदान केलं आणि सर्वात जास्त मतदान या परिसरामध्ये हेमंत गोडसेला झालेलं होतं त्यावेळेस. परंतु नीतिमत्ता नावाची चीज असते, थोड्याशा प्रलोभनासाठी पक्षाशी गद्दारी करून दुसऱ्या पक्षामध्ये त्या ठिकाणी गेला. गद्दार तर निश्चितच आहे.
आपल्याला आठवत असेल की ज्यावेळेस पक्ष फुटला किंवा काही आमदार निघून गेले, त्यानंतर नाशिक शहरामध्ये त्याचा निषेध आम्ही केला, त्यांची अंत्ययात्रा आम्ही काढली होती. त्या अंत्ययात्रेमध्ये स्वतः गोडसे खांदा द्यायला होते, त्या ठिकाणी त्याचा निषेध करायला होते. परंतु त्यानंतर 15 दिवसामध्ये असं काय झालं की गोडसे निघून गेले? त्यामुळे लोकांमध्ये अतिशय भयानक चर्चा आहे की कदाचित भाव वाढून घेतला की काय असे लोक बोलतात आणि त्याच्यामुळे लोकांमध्ये त्याच्याबद्दल नाराजी आहे. राहिले दुसरे उमेदवार आता येत आहे भुजबळ. भुजबळांना एकदा नाही दोनदा नाही या ठिकाणी लोकांनी पाडलेलं आहे आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की भुजबळांना आणण्यामागचं गणित एवढंच आहे की या शहरामध्ये जातीपातीचं राजकारण करायचं आहे. परंतु आम्ही निश्चितपणे उद्धव ठाकरे यांनी आम्हाला सांगितलं आणि आमचा उमेदवार देखील, आम्ही कुठल्याही जातीपातीबद्दल बोलत नाही, आम्ही कोणाचा द्वेष करत नाही. आज या ठिकाणी अनेक ओबीसी समाजाचे मोठमोठे नेते, अनेक ओबीसी समाजाचे कार्यकर्ते ठिकठिकाणी राजाभाऊचा सत्कार करताय, ठिकठिकाणी राजाभाऊंचं स्वागत करताय. आज या ठिकाणी नाशिक रोडमध्ये जवळजवळ 400-500 मुस्लिम समाज, तो समाज राजाभाऊंची वाट बघत होता. त्या समाजाने देखील सांगितलं की मुस्लिम समाज हा तुमच्याबरोबर आहे. कारण 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये उद्धव साहेब यांनी ज्या पद्धतीनं काम केलं मुख्यमंत्री असताना, त्यामध्ये खऱ्या अर्थानं आम्हाला मुसलमानांना चांगल्या प्रकारचं त्यांनी ट्रीट केलं किंवा चांगल्या प्रकारची वागणूक दिली आणि आमच्याकडे लक्ष दिलं. त्यामुळे आम्ही कुठलाही विचार न करता या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारा पाठीमागं खंबीरपणे उभं राहणार आहोत.
वातावरण चांगलं आहे, लोक आशीर्वाद देत आहेत आणि म्हणूनच मला असं वाटतं की माझी जबाबदारी सुद्धा वाढलेली आहे. समस्या तर रोज नवीन नवीन समजतात आणि आम्ही त्या सर्व फिरत असताना नोट डाऊन करतोय आणि ज्या वेळेस योग्य तो निकाल लागावा अशी परमेश्वराची जर इच्छा असेल आणि लोकांची जर भावना असेल तर त्या समस्या सोडवण्यासाठी जरूर शक्ती पांडुरंगाने द्यावी ही भावना. हे बघा, मी दरवेळेस तेच सांगतोय की निवडणूक कोणतीही निवडणूक सोपी नाही आणि कोणताही उमेदवार सोपा नसतो. त्यामुळे लढायची तयारी ठेवलेली आहे, आम्ही लढणार आहोत. आतापर्यंत ज्या समस्या आहेत त्या स्मार्ट सिटी बाबतच्या समस्या आहेत, आरोग्याच्या समस्या आहेत, लाईटच्या समस्या आहेत, पूररेषेच्या समस्या काही लोकांनी सांगितलेल्या आहेत. तर मी पंचवटीत आणि काही भागात फिरताना पूररेषेबाबत बऱ्याच समस्या लोकांनी सांगितल्या आणि मला असं वाटतं की त्या सर्वच अभ्यास करून त्याच्यातून मार्ग काढण्याची गरज आहे.
तर महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनीही ठिकठिकाणी मिळत असलेला प्रतिसाद पाहता पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे हात अधिक बळकट होतील असा आत्मविश्वास व्यक्त केलाय. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.